श्री स्वामी समर्थ. देव उठणी एकादशीच्या दुसऱ्या दिवशी हा सोहळा असतो. पंचांगानुसार दोन हजार पंचवीसमध्ये कार्तिक शुक्ल एकादशीची सुरुवात दोन नोव्हेंबर रोजी सकाळी सात वाजून एकतीस मिनिटांनी होईल. याचा समारोप तीन नोव्हेंबर रोजी सकाळी पाच वाजून साठ मिनिटांनी होईल. यावर्षी तुलसीविवाह दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी केला जाईल. या दिवशी घरोघरी विशेष पूजन, व्रत आणि विवाह केले जातात. पूजेची विधी आणि योग्य पद्धत. पंचांगानुसार दरवर्षी कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षातील द्वादशी तिथीला तुलसी विवाह साजरा केला जातो. तुलसी विवाह धार्मिक विधीनुसार केल्याने जीवनातील सर्व प्रकारची संकटे दूर होतात, तसेच तुळशी मातेचा आशीर्वाद देखील मिळतात असे मानले जाते. पूजा साहित्य. तुलसी विवाहाची तयारी करताना सर्वात प्रथम पूजेचं साहित्य घरी आणावे. नारळ, विड्याची पाने, सुपारी, खारीक, बदाम, हळकुंड, खोबऱ्याच्या वाट्या, हळद, कुंकू, पंचा खण, नैवेद्यासाठी फराळाचे पदार्थ, निरनिराळी फळे, लाह्या, बतासे, पूजेसाठी कलश, आरतीसाठी निरांजन, धूप, अगरबत्ती, कापूर, अक्षदा. विवाहाची तयारी. एक. प्रथम तुळशी वृंदावन सारवून स्वच्छ करून घ्यावे. दोन. तुळस जर कुंडीत लावली असेल तर वृंदावनमध्ये लावली असेल तर वृंदावनास रंग लावून त्यावर स्वस्तिक काढावी. राधा दामोदर प्रसन्न असे लिहावे. तीन. वृंदावनातील तुळशीत चिंचा आवळे ठेवावे. ऊस खोचून ठेवावा. ऊसाला वधूचा मामा मानला जातो. वृंदावनाभोवती मांडव घालावा. आंब्याचे डहाळे लावावे. फुलांच्या माळा लावाव्या. चार. वृंदावनाभोवती सुंदर रांगोळी काढावी. पाच. त्यावर शुभमुहूर्तावर त्यानंतर शुभमुहूर्तावर तुळशीची पूजा करावी. तुळशीभोवती गंगाजल शिंपडावं. त्यानंतर तुळशीला स्नान घाला. साज शृंगार तुळशीला चढवावा. हिरव्या बांगड्या, दागिने घालावे. फळे, फुले, हार, हळद, कुंकू, चिंचा, आवळा, तुळशीजींना बांगड्या, स्कार्फ, साडी आणि सर्व मेकअपचे सामान अर्पण करावे. धूप, दीप, अगरबत्ती लावून पूजा करावी. सात. श्रीकृष्णाची किंवा बाळकृष्णाची मूर्ती तुळशीच्या समोर चौरंगावर ठेवून पूजा करावी. मूर्तीला पंचामृताने अभिषेक करा. पिवळी फुले, गंध, धूप, अगरबत्ती लावा. आठ. एका ताटात पीस, नारळ, विड्याची पाने, सुपारी, खारीक, बदाम, हळकुंड, खोबऱ्याच्या वाट्या ठेवाव्या. एका ताटात फराळ, सुका मेवा ठेवावा. नऊ. यानंतर आंतरपाठ धरून मंगळाष्टक म्हणावे आणि तुळशीचा विवाह संपन्न करावा. लग्न पूर्ण झाल्यानंतर आरती करा आणि नैवेद्य देऊन सर्वांना सुकामेवा फराळाचा प्रसाद म्हणून वाटावा.
तुलसी स्तुती मंत्र. देवी त्वं निर्मिता पूर्वमर्चितासी मुनीश्वरे, नमो नमस्ते तुलसी पापहरप्रिये. तुलसी श्री महालक्ष्मी विद्या विद्या यशस्विनी धर्म्या धर्मानना देवी देवी देव मनप्रिया. लभते सुंदरा भक्तिमते विष्णुपदं लभते. तुलसी भूर्महालक्ष्मी पद्मिनी हरी श्री हरिप्रिया. असे म्हणतात की भगवान विष्णू आणि तुलसी यांचा प्रेमाचे प्रतीक म्हणून हा विवाह करण्यात येतो. तुळशीला देवी लक्ष्मीचे स्वरूप मानतात. त्यामुळे आपल्या घरात तुलसी विवाह केल्याने देवी लक्ष्मीचे आशीर्वाद आणि कृपा कुटुंबाला मिळते. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. शेवटपर्यंत माझा व्हिडिओ ऐकला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार. श्री स्वामी समर्थ.